नमस्कार, मी हर्षाली, Lokmat Sakhiमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करते. मंडळी, बरेच जणांचा प्रश्न असतो की चपातीने वजन वाढतं का? कारण त्यामध्ये ग्लुटेन असतं ना, मग चेहऱ्यावरती फॅट्स जमा होतात का? मग भाकरीच चांगला ऑप्शन आहे का, की चपाती मी स्किपच करते? सो हा जो प्रश्न आहे तो बरेच जणांचा असतो. मला पण बऱ्याच टाईमपर्यंत हाच प्रश्न होता, कारण मी चपातीच खायचे आणि भाकरी ही पचनासाठी कधीही चांगलीच आहे, पण मग चपाती अनहेल्दी आहे का आणि यामुळे वजन किंवा म्हणजे फॅट्स वाढतात का? तर याचं सायंटिफिक उत्तर तुम्हाला हवं असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर लक्षात घ्या, कुठल्याही एका पदार्थामुळे वजन वाढत नाही. वजन वाढतं ते आपण दिवसातून किती वेळा आणि किती क्वांटिटीमध्ये खातो. मग तुम्ही काहीही खा. आता चपातीमध्ये नेमकं काय असतं? गहू, कॉम्प्लेक्स कार्बोहायड्रेट, फायबर आणि थोडं प्रोटीन. आता हे सगळं बॉडीसाठी गरजेचं आहे. पण मग अडचण कुठे होते? जर तुम्ही 4-5 चपात्या, त्यावर तेलकट भाजी, वर तूप किंवा लोणी हे सगळं मिळून खाणार असाल तर कॅलरीज वाढणारच ना. सो बरेच जणांना असं वाटतं चपातीमध्ये ग्लुटेन असतं, सो त्यामुळे फेसवर फॅट्स जमा होतात, पण हे पूर्णपणे खरं नाही आहे. ग्लुटेन सगळ्यांसाठी वाईट नसतं, फक्त ज्यांना सिलिएक डिसीज आहे किंवा डॉक्टरांनी स्पष्टपणे त्यांना ग्लुटेन टाळायला सांगितलेलं असेल त्यांनीच ग्लुटेन टाळावं. सामान्य माणसासाठी ग्लुटेन म्हणजे वजन वाढवणारी गोष्ट नाही आहे. आणि तुम्ही जर 1-2 चपाती खात असाल सो it's totally fine. आणि जर छोटे फुलके असतील तर थोडं यापेक्षा तुम्ही क्वांटिटी जास्त पण घेऊ शकता. पण जर त्याला तेल किंवा तूप तुम्ही किती प्रमाणात ठेवता हे महत्त्वाचं आहे. आणि जर तुमची ॲव्हरेज बॉडी असेल तर एवढी पथ्य पाळण्याची गरजच नाही आहे. किती ते स्वतःवर बंधनं घालणार. त्यापेक्षा एक फंडा लक्षात ठेवा, सगळं खा पण थोडं थोडं खा, अतिरेक करू नका. हे एवढं जरी तुम्ही फॉलो केलं तर हे खूप इफेक्टिव्ह आहे. ओके, सो आता मग प्रश्न येतो की चेहऱ्यावर फॅट्स का वाढतात? ते चपातीमुळे नाही वाढत. जास्त साखर, जंक फूड, कमी झोप, हार्मोनल बदल, स्ट्रेस यामुळे चेहऱ्यावरचे फॅट्स वाढतात. फक्त चपाती खाल्ल्याने चेहरा सुजतो याला सायंटिफिक आधार नाही आहे. आणि शेवटी प्रत्येकाचा चॉईस असतो. काही जणांना भाकरीच आवडते, काहींना चपाती. मी पण मध्यंतरी काही दिवस भाकरी खात होते, काही दिवस म्हणजे 4 दिवस, कारण सगळे हेच म्हणायचे की ती पचनाला हलकी असते. असेल म्हणजे आहेच, पण मला ती खाताना जड I mean मला आधीपासून चपाती खात आली आहे, सो मला चपातीच लागते. सो तुम्हाला जे आवडतं ते तुम्ही खा, फक्त प्रमाणात खा. आता अजून एक मुद्दा म्हणजे वजन कमी करताना लोक चपाती का बंद करतात? कारण चपाती बंद केले की एकूण कॅलरीज कमी होतात, पण ते तात्पुरतं असतं. काही दिवसात त्यांना थकवा येतो आणि भूक अजून वाढते. भुकेला तुम्ही मारणार तर ती भूक अजून वाढणार आणि मग पुन्हा त्यांचं वजन वाढतं. म्हणजे चपाती बंद करणं हा कायमचा उपाय नाही आहे. सो मग चपाती खावी की भाकरी, नेमकं काय खावं? तर ज्वारी, नाचणी, बाजरी यामध्ये फायबर जास्त असतं, पचनासाठी हे चांगलं असतं. सो बरेच जणांचा कल याकडे असतो. म्हणजे चपाती वाईट आहे असं नाही.
गव्हाची चपाती ही रोजच्या जेवणासाठी अगदी ठीक आहे. दोन्ही चालतात, फक्त प्रमाण आणि भाजी, डाळ, प्रोटीनसोबत तुम्ही ते कशा पद्धतीने घेता हे इम्पॉर्टंट आहे. आता शेवटचा आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, चपाती वजन वाढवत नाही, चेहऱ्यावर फॅट्स वाढवत नाही. योग्य प्रमाणात खाल्ली तर चपाती हेल्दीच आहे. वजन वाढतं ते जास्त खाणं, चुकीचं खाणं आणि हालचाल न करणं. म्हणून पुढच्या वेळी जर तुम्हाला कोणी म्हटलं की डाएटमध्ये चपाती खाऊ नकोस तर त्यांना हे सांगा. तर व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.